विदर्भाच्या विकासाला गती देणाऱ्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांची घोषणा करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी वैदर्भीयांना दिवाळीची मोठी भेट दिली. नागपुरात तब्बल 2,000 कोटी रुपयांचा महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि अत्याधुनिक लॉजिस्टिक हब उभारला जाणार आहे. याशिवाय नव्या नागपूरमध्ये बिझनेस डिस्ट्रिक्टची उभारणी आणि विमानतळाचे जीएमआरकडे हस्तांतरण करण्यासाठीचा अध्यादेश पुढील 15 दिवसात जाहीर करण्यात येईल, अशी मोठी घोषणा त्यांनी केली. रामगिरी येथे पत्रकारांशी संवाद साधताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, जीएसटी लागू झाल्यानंतर नागपूर लॉजिस्टिक हब होईल असा दावा केला गेला होता. आता ती वेळ आली आहे. महाराष्ट्रातील सर्वात भव्य असा हब नागपुरात उभा राहणार आहे आणि त्याचे भूमिपूजन एका महिन्यात पार पडेल. ते पुढे म्हणाले की, हिंगणा तालुक्यात उभे राहणारे नवे नागपूर हे बिझनेस डिस्ट्रिक्ट संकल्पनेवर आधारित असेल. नवीन उद्योगांसाठी आवश्यक सर्व सुविधा येथे उपलब्ध करून देण्यात येतील. प्रकल्पाशी संबंधित 90% अडचणी दूर करण्यात आल्या आहेत. त्यांनी उदाहरण देताना सांगितले की, मुंबईतील बीकेसीचे क्षेत्रफळ लहान असूनही तेथून 3% जीडीपी मिळतो. तसाच विकास नागपुरातून व्हावा ही आमची अपेक्षा आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की, नागपूरमधील नव्या विधानभवनाच्या कामाला पुढील 4 महिन्यात सुरुवात होईल. तसेच गडचिरोलीतील जीएसडब्ल्यू प्रकल्पासाठी लागणाऱ्या 9,000 एकर जमिनीतील बहुतांश जमीन शेतीची असल्याने कंपनी आणि शेतकरी थेट चर्चेच्या माध्यमातून तो विषय सोडवतील. नळगंगा आणि वैनगंगा प्रकल्पाबाबत बोलताना त्यांनी स्पष्ट केले की, या प्रकल्पांचे प्रत्यक्ष काम डिसेंबरमध्ये सुरू करणे कठीण आहे, मात्र मार्चपासून भूसंपादनाची प्रक्रिया सुरू होईल.